4 मे 1677 रोजी छत्रपती शिवाजी महाराज तिरुपतीला पोहोचले. तेथे जाण्यापूर्वी त्यांनी दक्षिण दिग्विजयाचे औचित्य साधत भागानगर हैदराबाद येथे कुतुबशहाकडे 13 दिवसांचा मुक्काम केला. त्यानंतर ते श्री शैल्य मल्लिकार्जुन श्री शैलम येथे गेले. असे म्हणतात, भगवान शंकरास अभिषेक केल्यानंतर त्यावेळी आपले शिर कापून पिंडीवर अर्पण करण्याचा घाट महाराजांनी घातला होता. मात्र प्रसंगावधान ठेवून अंगरक्षकांनी महाराजांना रोखले. यापुढील महाराजांचा मार्ग होता कट्टूर कन्नूर करत चित्तूर जिल्ह्यातील भगवान व्यंकटेश्वराचे सुप्रसिद्ध मंदिर तिरुपतीस. तेव्हा महाराज तिरुपतीस पोहोचले. त्यावेळी या मंदिरास महाराजांनी 420 होन वार्षिक अशी सनद दिली. त्या काळची होन ही शिवकालीन सुवर्णमुद्रा होती. ही सनद तिरुपतीचे त्यावेळचे भट पुरुषोत्तम भट व सोमनाथ भट बुराडी यांच्याकडे बहाल केली. ती अजूनही संस्थानात असावी. या सनदेचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. पूजा अर्चासाठी 12 होन, त्यात श्रींचा मुकुट 12 होनचा, रोजच्या अन्नछत्रासाठी 360 होन व दिवादीपसाठी 12 होन, कापूर आरतीसाठी 12 होन, अशा प्रकारे पूर्ण वर्षाची महाराजांनी तिरुपती सनद दिली. ज्यानुसार तिरुपती मंदिरास प्रतिवर्षी देणगी देण्याचे शिक्कामोर्तब केले होते. तसेच तत्काल राजकोषातून 430 होन महाराजांनी मंदिरास अर्पण केले आणि तिरुपती भगवान व्यंकटेश्वराचे दर्शन घेऊन महाराज पुढे श्री कालहस्ते, श्रीरंगपट्टणम, मद्रास, मदुराई, तंजावर, वेल्लोर, जिंजी येथे मजल दरमजल करत ससैन्य भेट देत गेले. वरील लिखाणाचा संदर्भ जेधे शकावली सभासद बखर यातून घेतलेला आहे.